नमस्कार, Rupali Jadhav चॅनेलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा माझ्या हरभऱ्याची भाजी मी दोनदा हार्वेस्टिंग केलेली आहे व ही कवळी पाने खायला तर खूपच भारी लागते ती. दोनदा भाजी केलेली आहे. असा वरचा शेंडा नेहमी कट करायचा आणि कवळी कवळी पाने खायला खूपच भारी लागतात. मला तर खूप आवडतात. तुम्ही पण तुमच्या रानात जाऊन हरभऱ्याच्या भाजीचा पाला खावा. मी दोनदा भाजी केलेली आहे ह्याची आणि अशी कच्ची खायला पण खूप भारी लागते. घाट घाट येण्याची अवस्था आहे. हो, फुलं असतं हरभऱ्याचं जास्त करून. हा भाजीपाला शेतातच मिळतो, शेतकरी राजालाच मिळत असतो. शहरी भागात ही मज्जा नाही. त्यामुळे शेतकऱ्याला नॅचरल आणि नैसर्गिक मस्त खायला मिळते, ताजे ताजे फ्रेश. त्यामुळे शेतकऱ्याला राजा म्हणतात. कमी पाण्याचे पीक पण घरच्या घरी तयार करण्याची मजा वेगळीच असते. मला तर खूप आवडते अशी कवळी पाने लुसलुशीत खायला. भाजी तर खूप आवडते मला हरभऱ्याची, घाटे पण खूप आवडतात. म्हणून मी माझ्या परसबागेत येऊन मी हरभऱ्याची भाजी खाते. माझ्या पप्पांना, मम्मीला पण खूप आवडते ही भाजी. हे काबुली चण्याचं वाण घेतलेलं मी, पण काय मस्त भाजी आलेली आहे माझी. Tata, bye bye, Ram Ram.